हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या नऊ एप्रिल वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि हा सण अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. गुढीपाडवा हा जो दिवस आहे किंवा ही जी तिथी आहे तर ती साडेतीन मुहूर्तांपैकी एक तिथी मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी सोने चांदी यासोबतच घराची खरेदी केली जाते, जमीन खरेदी केली जाते आणि सगळी जी काही महत्त्वाची कामं आहेत तर ती सुद्धा या दिवशी केली जातात. मराठी कॅलेंडरनुसार हा वर्षातील पहिला दिवस मानला जातो आणि या दिवशी आपण पहा गुढी उभारत असतो, गुढीची पूजा करत असतो. या दिवशी ब्रह्मदेवांचा ध्वज म्हणून आपण गुढी उभारत असतो आणि हा आपण पाडवा म्हणून सण साजरा करत असतो. गुढीपाडवाच्या या सणाच्या मागे अनेक प्रकारच्या कथा सांगितल्या जातात आणि असं म्हटलं जातं की गुढीपाडवा या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली होती आणि म्हणूनच हा दिवस जो आहे तर तो आपण साजरा करत असतो. आता पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी राम, सीता आणि लक्ष्मण हे जे आहेत तर ते अयोध्येमध्ये परत आले होते आणि म्हणूनच हा जो दिवस आहे तर तो लोकांनी गुढी उभारून साजरा केला होता आणि म्हणून या दिवशी गुढीपाडवा या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला वर्षभर कोणत्याही प्रकारच्या अडचणी, संकट, आजारपण हे येणार नाही आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्या घरातल्या लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. वर्षातनं आपल्याला हा एकदाच उपाय करता येतो आणि जर आपण या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा उपाय केला तर तो आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट होते आणि आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. कुठल्याही प्रकारच्या अडचणी सुद्धा आपल्या कुटुंबावरती येत नाहीत, कुठल्याही प्रकारचा आजार, रोग हे सुद्धा आपल्याला लागत नाहीत आणि त्यासोबतच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होत असते.
त्यामुळे तुम्हाला पूर्ण प्रयत्न करायचा आहे की तुम्हाला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होईल आणि त्यासोबतच तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. आणि हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामधलं जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. आता हा आपल्याला उपाय का करायचा आहे, तर हा उपाय केल्यामुळे आपल्याला जर काही नजरदोष लागलेले असतील, कोणी करणी बाधा केली असेल किंवा अजून काही आपल्यावरती बाधा झालेली असतील, शत्रुपीडा असेल तर हे सर्व काही आपलं दूर होतं. आणि उद्या सकाळी तुम्हाला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पंचगव्य तुम्हाला टाकायचं आहे. आता पंचगव्य दोन प्रकारचे मिळतात, एक लिक्विड असतं आणि एक पावडर स्वरूपामध्ये असतं. तर तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ते एका प्लेटमध्ये काढायचे आहे आणि पंचगव्य तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता त्याची पेस्ट तुम्ही या पंचगव्याची तयार करायची आहे आणि हे पंचगव्य तुम्हाला तुमच्या संपूर्ण शरीराला आधी लावून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला कडुनिंबाची पानं टाकायची आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. तुमच्याकडे पंचगव्य जर लिक्विड असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अंगाला लावण्याची गरज नाही, डायरेक्टली ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि त्यासोबतच थोडीशी कडुनिंबाची पानं सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता बरेच जणांना पहा असं वाटलं की पंचगव्य मिळत नाहीये किंवा तुम्ही व्हिडिओ खूप लेट पाहिला आणि तुम्हाला जर पंचगव्य आणायला वेळ मिळाला नाही किंवा तुम्हाला दुकानात जायला वेळ नाही मिळाला तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. जर तुम्हाला पंचगव्य नाही भेटलं तर गोमूत्र सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. गोमूत्र हे तुम्हाला कुठेही मिळेल, कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला हे गोमूत्र मिळेल आणि पंचगव्य सुद्धा तुम्हाला तिथे मिळेल. तर तुम्हाला अशा पद्धतीने पंचगव्य किंवा गोमूत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि असा हा एक उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या पाण्याने तुम्ही आंघोळ केली तर तुमचं शरीर हे संपूर्णपणे शुद्ध होतं. काही दोष तुम्हाला लागले असतील, नजर नजर दोष लागलेले असतील किंवा नकारात्मकता असेल तर ती सुद्धा यामुळे निघून जाते आणि त्यासोबतच हा उपाय केल्यामुळे वर्षभर तुमच्यावरती कोणतंही संकट येत नाही, आजारपण आपलं निघून जातं, काही रोग आपल्याला लागलेले असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतात, अडचणी सुद्धा आपल्या दूर होतात आणि माता लक्ष्मी ही आपल्यावरती आकर्षित होत असते आणि त्यामुळे तुम्हाला हे स्नान उद्याच्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं आहे. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते, त्यांच्या मंत्राचा जप करायचा असतो आणि हे स्नान तुम्हाला करायचं आहे. घरातल्या सर्व सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे स्नान करायचं आहे. वर्षातनं एकदाच येणार हा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.